विकास कामांसाठी निधीची मागणी केल्याने अजितदादा चांगलेच नाराज झालेत. आपल्याकडे एवढ्या योजना जाहीर केल्या आहेत, आता निधी कुठून देऊ असा असं अजितदादा म्हणालेले आहेत. तर गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, विजयकुमार गावित या मंत्र्यांनी विकास कामांसाठी निधीची मागणी अर्थमंत्री Ajit Pawar यांच्याकडे केली होती. निधीला अर्थमंत्री Ajit Pawar यांच्याकडून नकार देण्यात आलाय. दादांच्या या उत्तरानंतर मंत्री नाराज झाल्याचं देखील कळत आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे अनेक वरिष्ठ मंत्र्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर आपण या क्षणाची महत्त्वाची बातमी पाहतोय. विकास कामांसाठी निधीची मागणी केल्याने अजितदादा चांगलेच नाराज झाल्याचं कळतंय. तर आपल्याकडे एवढ्या योजना जाहीर केल्या आहेत, आता निधी कुठून देऊ असं अजितदादा म्हणालेले आहेत. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सीमा, विकास कामांसाठी निधीची मागणी मंत्र्यांनी केली, मात्र अजितदादा नाराज झाल्याचं कळतंय, नेमकं काय घडलंय?
नक्कीच आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये निधीचा एक मुद्दा जो आहे तो उपस्थित केला गेला. आपल्याला माहिती की Ajit Pawar जेव्हा महाविकास आघाडीमध्ये अर्थमंत्री होते तेव्हा सुद्धा शिवसेनेच्या नेत्यांनी दादा निधी देत नाही म्हणून अनेक त्यांनी तक्रारी देखील केल्या होत्या आणि आता सुद्धा महायुतीमध्ये देखील तीच तक्रार आपल्याला पाहायला मिळत आहे. आज कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जे भाजपचे मंत्री आहेत गिरीश महाजन यांनी निधी मागितला आणि तेव्हा दादांनी याबाबत विचारणा केली. तेव्हा दादांनी म्हटलं की आपण आतापर्यंत अनेक योजना ज्या आहेत त्या जाहीर केलेल्या आहेत, या योजनांसाठी आपल्याला पैसा लागतो आणि आता पैसे कुठून आणू, आणि असं म्हणत त्यांनी निधीसाठी नकार दिलेला आहे.
हम्म
आणि यावरून आपण बघतोय की गुलाबराव पाटील असतील, गिरीश महाजन असतील यांची जी नाराजी आहे ती समोर येताना बघायला मिळत आहे. मात्र त्यांच्यामध्ये अशी भावना निर्माण झालेली आहे की दादा इतर पक्षाच्या मित्र पक्षाच्या आमदारांना किंवा मंत्र्यांना निधी देत नाही आणि स्वतःच्या मंत्र्यांना त्यासोबत आमदारांना पुरेसा निधी देत आहे अशी भावना जी आहे त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्यानंतर कॅबिनेट बैठकीनंतर कुठेतरी या नेत्यांनी आपल्या वरिष्ठ नेत्यांकडे तक्रार सुद्धा केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या पद्धतीने आपण जर बघितलं तर लाडकी बहीण योजना, त्यासोबत लाडका भाऊ योजना अशा दोन ते तीन महत्वाच्या घोषणा ज्या आहेत विधान परिषदेच्या पार्श्वभूमी विधानसभा सभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने घोषित केलेल्या आहेत.
बिलकुल. हम्म हम्म नक्कीच विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती अनेक योजना समोर आणल्या गेलेल्या आहेत. तर धन्यवाद सीमा, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. मात्र या योजनांमुळे आता आपल्याकडे निधी द्यायला पैसे नाहीयेत असं वक्तव्य हे अजित पवारांनी केलेलं आहे. त्यामुळे दादांच्या उत्तरानंतर मंत्री नाराज झाल्याचं देखील कळत आहे.
Zee चोवीस तास.